नमस्कार मंडळी, मी आचल. स्वागत आहे तुमचं माझ्या या पहिल्या व्लॉगमध्ये. तर माझ्यासाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण आजपासून मी व्लॉगिंगला सुरुवात करत आहे. तर त्यासाठी मला माता महाकालीचा आशीर्वाद घ्यायचा होता आणि मी माता महाकाली मंदिरमध्ये आलेली आहे. तर सुरुवातीपासून आता आपण हा व्लॉग सुरू करूया. तर बघू शकता, मी आता घरी आहे आणि तयार झालेली आहे मंदिरामध्ये जाण्यासाठी. तर आता आम्ही मंदिरात चाललो आणि हा जो तुम्हाला राईट साईडला दिसत आहे हा अंचलेश्वर गेट आहे. अंचलेश्वर गेटच्या लेफ्ट साईडला अंचलेश्वर मंदिर आहे. तर बघू शकता, हा आहे अंचलेश्वर मंदिर आणि हा मंदिर सायंकाळच्या वेळेस बंद असते. अंचलेश्वर मंदिर झाल्यानंतर इथे ही झरपट नदी आहे. बघू शकता तुम्ही, ही नदी पावसाळ्यामध्ये पूर्ण फुल भरून असते. आता तेवढं पाणी नाही आहे. आणि झरपट नदी झाली की त्यानंतर mahakali mandir आहे. तर बघू शकता, आणि हा आहे माता महाकालीचं मंदिर. आणि मंदिराला बघितल्याबरोबर मनामध्ये एक वेगळाच आनंद निर्माण होतो. बघू शकता किती सुंदर आपला हा माता महाकालीचं मंदिर आहे. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. तर हा आहे माता महाकाली मंदिराचा प्रवेशद्वार आणि हे दुकान लागलेले आहेत, म्हणजे जो पूजेचा सामान किंवा देवाच्या मूर्त्या, त्याचबरोबर बांगड्या वगैरे, ओटीचं सामान वगैरे सर्व इथे मिळून जातं. फुलमाळ, सर्व सामान, नारळ वगैरे इथे सर्व मिळून जातं. बघू शकता खूप सारे दुकान आहेत, तुम्ही कुठूनही घेऊ शकता. तर मी इथून पूजेचं सामान घेत आहे. खूप छान छान मूर्त्या पण आहेत इथे. तर बघू शकता या काकू पूजेचं सामान पॅक करत आहेत आणि इथे ओटीचं सामान, बांगड्या वगैरे आहे. तर आम्ही पूजेचं सामान घेतला आणि त्यानंतर पूजेला म्हणजे मंदिरामध्ये निघालो. मंदिरामध्ये आज तेवढी गर्दी नाही आहे, नाहीतर खूपच गर्दी असते कधी कधी. तर बघू शकता हा आहे मुख्य प्रवेशद्वार माता महाकाली मंदिराचं. तर चला आता आपण मंदिरामध्ये जाऊया. मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ घेण्यास सक्त मनाई आहे, व्हिडिओ फोटो घेण्यास, म्हणून मी व्हिडिओ बंद करत आहे इथे. तर बघू शकता आम्ही आशीर्वाद घेऊन आलो आणि थोड्या वेळ आम्ही मंदिरामध्येच बसलो. बघू शकता तुम्ही, मंदिरामध्ये बसल्यावर मनाला वेगळीच शांती मिळते, कितीही टेन्शन असला तरी तो दूर होऊन जाते. त्यानंतर मी मुख्य मंदिरातून बाहेर आली आणि बाहेर इथे पूजा वगैरे करून घेतली. आतमध्ये पूजा करण्यास सक्त मनाई आहे, म्हणून इथेच बाहेरच सर्वजण पूजा करतात. बघू शकता तुम्ही, पूजा वगैरे करून घेतली.
आणि त्यानंतर आता आम्ही थोडा वेळ बसलोत आणि बघू शकता किती छान वाटतं मंदिराचं वातावरण. मनामध्ये एक वेगळी श्रद्धा निर्माण होते. आणि आशू इकडे LED स्क्रीनकडे बघत आहे. बघू शकता इथं LED screen लावून आहे, जिथे आतमधलं मंदिर दाखवत आहेत, म्हणजे देवीची मूर्ती वगैरे. बघू शकता तुम्ही, हे लाईव्ह सुरू असते. आणि ही जी मूर्ती आहे ना, ही मुख्य मूर्ती आहे मातेची, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आशू पण बघा किती लक्षपूर्वक LED स्क्रीनकडे बघत आहे. आता दर्शन वगैरे झाले, पूजा वगैरे झाली, आता आम्ही घराकडे निघालोत. आणि हा हनुमानाचं मंदिर आहे. तर बघू शकता आता आम्ही घरी जायला निघालोत. आणि किती सुंदर आहे आपला हा माता महाकालीचं मंदिर. बघू शकता किती छान असा हा दृश्य आहे इथला. खूपच वेगळाच आनंद मिळतो इथे येऊन. त्यानंतर आशू ही मिठाई घेऊन दे म्हणून मागे लागलेली होती, मग मी तिला मिठाई घेऊन दिली आणि आता आम्ही घराकडे निघालोत. घराकडे जाता जाता इथं पण खूप सामान विकायला आहे, पाटे वरवंटे वगैरे, तुम्हाला जे लागते ते तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर मंदिरात जायचा तर विचार होता अंचलेश्वर मंदिरात, पण मंदिर सायंकाळच्या वेळेस बंद असते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी अंचलेश्वर मंदिरचे पण दर्शन नक्की करून देणार तुम्हाला. तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केले नसणार तर सबस्क्राईब नक्की करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट पण करा. धन्यवाद, भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये.